नमस्कार. ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला कंबाईन इकॉनॉमिकच्या सिलेबस सिलेबसबद्दल अवगत करणार आहे. लक्षात घ्या, जे लोक PROJECT CHHAYAच्या लक्ष आणि अंमलबजावणी बॅचमध्ये आहेत त्या लोकांना लेक्चरमध्ये <clears throat> ते मी संपूर्ण सिलेबस मागच्या दोन लेक्चरमध्ये समजावून सांगितलेलं आहे. त्या लोकांनी हे काही व्हिडिओ बघण्याची आवश्यकता नाही आहे. पण पण ब काय मुलांचे जे मेसेज येतात लक्षात घ्या, जे टेलिग्रामला जॉईन नाहीत, कुठून तर काहीतरी माहिती मिळते आणि मेसेज येतो आणि ते विचारत असतात, मग हे हा अभ्यास कसा करायचा, कसा करायचा, काय करायचं किंवा काय, मग सिलेबसचंच आकलन त्यांना नसतं. त्यामुळं मला असं आढळून आलं की बहुसंख्य लोकांना ही कल्पनाच नाही की राज्यसेवा मेन्स जी एस फोर मध्ये इकॉनॉमीचा जो सिलेबस आहे तोच सिलेबस कंबाईन मेन्सला आहे. जे कंबाईन संयुक्त मेन्स आहे, नऊ नंबरचा जो टॉपिक आहे लक्षात घ्या. तर स्क्रीनवरती तुम्ही बघा कंबाईन मेन्सच्या सिलेबसचे काय पॉईंट आहेत, ते जसेच्या तसे हे पॉईंट राज्यसेवा सिलेबसमधून उचललेले आहेत. फक्त राज्यसेवा मेनच्या सिलेबसची टायटल्स घेतलेले आहेत, लक्षात घ्या, शीर्षक जशीच्या तशी घेतली आहेत, नंबरिंगसुद्धा. फक्त जो पहिल्या सेक्शनमधला जो मनी पॉईंट आहे म्हणजे पैसा, तो तेवढा फक्त घेतलेला नाही, पण त्यावरती प्रश्न विचारतात कंबाईनला सुद्धा, हे लक्षात घ्या. तर पुन्हा एकदा मी सांगतो की कंबाईन मेन्स इकॉनॉमिक्सला असणारा जो सिलेबस आहे तो राज्यसेवा जी एस फोरला जो सिलेबस आहे त्या सिलेबसची टायटल्स फक्त उचललेले आहेत. म्हणजे काय, डिटेल सिलेबस कंबाईन मेन्सला दिलेलं नाही. तर तुम्ही काय करायला पाहिजे, कंबाईन मेन्ससाठी तो टॉपिकला पुढं जे राज्यसेवा सिलेबसमध्ये दिले ते तुम्ही गृहीत धरलं पाहिजे किंवा त्या पॉईंटवर तुमचं मटेरियल तयार असलं पाहिजे. पाच सहा लाईन पाच सहा लाईन मी त्या लेक्चरमध्ये पण बोललो होतो बघा, मग की फक्त गंमत अशी आहे ह्यामध्ये की सगळेच्या सगळे पॉईंट प्रश्न विचारायला कंबाईन मेन्सला वापरत नाहीत, एक ठराविक पॉईंट्स ते वापरतात. म्हणजे लक्षात घ्या, आता शेती आणि ग्रामीण विकास हा टॉपिक आहे, मोठा टॉपिक आहे तो, पण शेतीमधल्या फक्त प्रोडक्टिव्हिटीवरच ते विचारतात. म्हणजे तुम्ही जर मागचे एक दोन पेपर काढून बघितले तर तुम्हाला कळतं की त्यातल्या कोणत्या पॉईंटवर प्रश्न येत आहेत, तर ते अगोदर करून नीट घ्यायला पाहिजेत. आणि उरलेल्या सिलेबसचे फक्त जे पॉईंट आहे राज्यसेवा मेनच्या सिलेबसला तो फक्त स्वतःला अवगत करून घ्यायला पाहिजे. म्हणजे काय, त्याच्यावरती पाच सहा लाईन तयार आणि आकलन एक तयार करून ठेवणं. आणि आणि लक्षात घ्या तुम्ही, राज्यसेवा मेन्स जो जेव्हापासून ऑब्जेक्टिव्ह झाली दोन हजार तेरापासून बारापासून, तिथून पुढं तुम्हाला जी एस फोरचे पेपर उपलब्ध आहेत. त्यामुळं कंबाईन मेनच्या मुलांनी राज्यसेवा मेनचे पी वाय क्यू चौथ्या पेपरचे इकॉनॉमीचे बघणं सक्तीचं आहे, म्हणजे का आवश्यकच आहे ते. म्हणजे लक्षात घ्या की मग प्रोडक्ट शेतीच्या प्रोडक्टिव्हिटीवर काय प्रश्न येतो, ग्रामीण विकासावर काय प्रश्न आहे, दळणवळण किंवा पायाभूत सुविधांवर जुने प्रश्न काय आहेत, हे बघितल्यानंतरच तुम्हाला न तुम्हाला जे काय प्रश्न विचारले जाणार आहेत त्याची आयडिया येईल.
ॲक्च्युली कंबाईन मेनचे जर जुने प्रश्न बघितले तर तेवढी आयडिया येणार नाही, लक्षात घ्या. सिलेबस तसा नाही येतो, पण आत्ता जो सिलेबस आहे बावीस सालापासून तो सिलेबस मात्र राज्यसेवा मेनचा त्यांनी उचललेला आहे. मी एक दोन तीनच पॉईंट सांगेन. तर मी सुरुवातीला सांगितलं की ते तुम्ही राज्यसेवा मेनच्या सिलेबसशी अवगत पाहिजे एक. दुसरी गोष्ट, बाजारात जे पुस्तकं आहेत ती नावं मी घेत नाही, तुम्ही सगळेच लोक वापरतात हे किंवा ते, तर त्यातल्या चॅप्टर्स आणि टायटल्सवर विश्वास ठेवू नका. जुना काळ असा होता की कंबाईनची मुलं मग एखादं पुस्तक ते पाठ केलं ना, मग त्यांना डायरेक्ट दहापैकी नऊ किंवा काय असे प्रश्न बरोबर यायचे. तर अशी पाठांतराच्या पद्धतीवर अवलंबून असणारे प्रश्न आत्ता येत नाहीत, म्हणजे लक्षात घ्या, ही पहिली मुळात गोष्ट. त्यामुळं पुस्तकातल्या हेडिंग्जवर विश्वास ठेवू नका. ॲक्च्युली सिलेबसचा पॉईंट काय आहे आणि त्याची माहिती तिथं आहे का हे बघा. आणि अशी पुस्तकं बाजारात उपलब्ध नाही आहेत तर ते आपल्याला जे सिलेबसच्या पॉईंटला आहे तोच पॉईंट तेवढा आपण बघणं आणि प्र नेहमी सतत प्रश्नपत्रिका जवळ ठेवणं मागच्या, आणि मग तुम्हाला अंदाज येईल त्यातलं काय करायचं आणि काय नाही. त्यामुळं सिलेबस आणि बुक असं ते बघा, समोरासमोर ते बघायचं, हा मुद्दा आहे पहिला. जो दुसरा मी सांगितला की पूर्वीची जी पाठांतराची पद्धत होती, घ्या करा पाठ, तसं आता राहिलं नाही. घ्या बेरोजगारीचं प्रकार पाठ करा, छुपी बेरोजगारी म्हणजे प्रच्छन्न किंवा डिसगायज्ड किंवा तांत्रिक बेरोजगारी असं ते पाठ करा आणि चला मग जायचं पेपरला, असं नाही आहे आता. ते अगदी पंचवार्षिक योजना आणि बेरोजगारीचा दर हे जोडून विचारतात. म्हणजे आता तो प्रश्न वेगळा आहे समजा बोलण्याचा, पण असं ते राहिलेलं नाही आहे. त्यामुळं राज्यसेवेच्या लेव्हलचाच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. इव्हन राज्यसेवा मेन्सला इकॉनॉमीमध्ये तसे जरा सोपे प्रश्न आहेत, पण कंबाईन प्रीला इकॉनॉमिक्सवर जरा त्या मानानं आव्हानात्मक प्रश्न आहेत कंबाईन मेन्सपेक्षा सुद्धा. म्हणजे हा एक पुढचाच मुद्दा नाही मुद्दा आहे बघा. तर असे तुम्हाला त्यातले बारकावे टिपता यायला पाहिजेत, म्हणजे हे गोष्ट लक्षात घ्या. परत मग मी एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो काय आहे की सिलेबसमध्ये दिलेले मुद्दे पहिल्यांदा तुम्हाला समजणं आवश्यक, मग नंतर त्यावरून त्या पी वाय क्यूतल्या सब टॉपिकवर काय प्रश्न आलेत म्हणजे पी वाय क्यू त्यावर पकड घेणं, नंतर मग काय त्या सिलेबसला अनुषंगून त्या पॉईंटला अनुषंगून शॉर्ट नोट्स बनवणं, म्हणजे अगदी नोट्स बनवणं त्यावरनं शॉर्ट नोट्स बनवणं आणि त्या मग वारंवार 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 रिवाईज करत राहणं आणि जसे काय प्रश्न नवीन प्रश्नामध्ये येतील त्याप्रमाणे आपल्या नोट्स अपडेट करणं आणि वारंवार रिव्हिजन करून आणि मग त्या एक्झामला सामोरं जाणं किंवा पी वाय क्यू सोडवून बघणं मिक्स स्वरूपाचे, म्हणजे ऑल टॉपिक झाल्यानंतर मिक्स स्वरूपाचे पी वाय क्यू सोडवून बघणं, म्हणजे हा बघा त्याच्यावरचं खरं सोल्युशन आहे. त्यामुळं एखादी बॅच तुम्ही ॲपवर केली इकॉनॉमीची आणि म्हणायला नुसते सिलेबसचे पॉईंट कव्हर झालेत असं ते घडत नाही. तुम्ही राज्यसेवा मेनचा सिलेबस ताडून पाहून आणि पी वाय क्यू प्रत्येक पी वाय क्यू ज्याच्यावरती आला आहे तो टॉपिक आपण केला आहे का, हे जे खातरजमा झाल्यानंतरच तुमचा अभ्यास झाला आहे आणि तुमची त्यावर पकड येत असली तर, तुम्हाला प्रश्नांचं आकलन होत असलं तर तर आणि तरच तुमचा अभ्यास झाला आहे, बॅच झाले असं म्हणता येईल. म्हणजे लक्षात घ्या. आणि त्यामुळंच त्या मुलांच्या समस्या बघून आणि एकदा कायमचंच इकॉनॉमीचं हे जरा मिटूया म्हणून बघा मी स्वतः कंबाईन इकॉनॉमिकची पूर्ण बॅच एक पंचवीस ते तीस लेक्चरची बॅच बघा सुरू करणार आहे. तर त्या संबंधातली सगळी माहिती टेलिग्राम इथं जो दिला आहे किंवा ती पी डी एफची लिंक मी इथं डिस्क्रिप्शन किंवा कमेंट बॉक्समध्ये देईन, तर तुम्ही ते जरूर वाचा. आणि लक्षात घ्या की ऑफलाईनला अत्यंत प्रभावी पद्धतीने मी ते घेत असतो. तर मी आहे तशी पद्धत ऑनलाईनला मुलं कशी आता प्रतिसाद मिळतो त्यावरती सगळं अवलंबून राहणार आहे. पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन की मी एखादा टॉपिक जो आता फ्री घेणार आहे तीन चार लेक्चर्स किंवा काय, तर टेलिग्रामला तिथं जॉईन व्हा आणि ते नक्की करा, तुमच्या दृष्टीतच फरक पडेल. आणि त्या पी डी एफमध्ये बघा ते नीट लिहिलं आहे जे काय आहे ते, म्हणजे एखाद्या विषयावर एखाद्या पॉईंटवर नोट्स कशा काढायच्या, त्याच्या शॉर्ट नोट्स कशा बनवायच्या, सिलेबस आणि पी वाय क्यू कसे ताडून बघायचे, ज्यावर प्रश्न येत नाहीत त्या पॉईंटचं काय करायचं, ज्याच्यावर वारंवार प्रश्न येतात त्या पॉईंटचं काय करायचं, परत सिलेबसमध्ये आपण आप मटेरियलमध्ये किती खोलीपर्यंत जायचं, बाजारातल्या पुस्तकांचा वापर कसा करायचा, काही ठिकाणी मग आउट ऑफ बॉक्स जाणारे प्रश्न असतात त्यांना कसं टॅकल करायचं, आणि बाकी सगळे जे पी वाय क्यू आहेत त्याच्यावरती बघा सगळं त्या बॅचमध्ये डिस्कशन होणार आहे. म्हणजे लक्षात घ्या. आणि सुरुवातीचं काय जर टॉपिक फ्रीमध्ये उपलब्ध असू शकतात तर ते तुम्ही अवश्य करा. म्हणजे ज्या लोकांना ते शक्य नाही बॅच करणं किंवा काय, अशा स्वरूपाची ऑनलाईन बॅच मी अगोदर कधी घेतलेली नव्हती विषयाची, तर आत्ता जागेवर करून घेणार किंवा पाठांतर बेस किंवा ते स त्या मुलांना कामालाच लावायचं. लक्षात घ्या, जे काय प्रकार आहे तो झालंच पाहिजे, झाडून झालंच पाहिजे, तर अशा पद्धतीनं ते घेणार आहे. आणि त्याच्या अगोदर हे तुम्हाला मी आत्ता सांगितलेलं, जे लोक लावू शकत नाहीत किंवा काय नाही तर ते बारकाईनं सिलेबस लेफ्ट साईडला, मध्ये पी वाय क्यू आणि मग इकडं तुमचं जे मटेरियल आहे ते, तर अशा तीन अँगलमधनं बघून जे कॉमन भाग येतोय तिथं जास्त फोकस करायला पाहिजे. म्हणजे हे सार आहे बघा ह्याचं. आणि सिलेबस डिक्टो कॉपी आहे, फक्त टायटल्स उचललेत राज्यसेवेची कंबाईन मेन्सला, म्हणजे हे सांगणं होतं. ठीक आहे.